मित्रांनो नमस्कार मित्रांनो, सकाळचे नऊ वाजले आहे आणि हा आहे लासूरचा बैल बाजार. बाजार पुन्हा सुरुवात होत आहे. गेल्या निघाला रे ते. सकाळचे नऊ वाजले आहे. बघा मित्रांनो, सकाळचे नऊ वाजले आहे आणि आता बैल बाजार सुरुवात होत आहे. तुम्ही बघू शकतात. बघा बैल खाली येऊ लागले आता याच्यामध्ये, गाया याच्यामध्ये. बघू शकतात की आता बाजाराला सुरुवात होत आहे. तर आपण आता थोड्या वेळाने बैलांची किंमत विचारू यांना, काय किंमत आहे काय नाही म्हणून. चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. या सुरुवात आहे, दहा अकरा वाजेपर्यंत चांगला बैल बाजार भरणार आहे हा. तोपर्यंत हे बघा बाजार विक्रीसाठी चालू आहे आता. बघा मित्रांनो, ही बैलजोड किती भारी आहे, खिल्लारी बैलजोड.
तर आता आपण व्हिडिओ टाकणार आहे, तर व्हिडिओ बघा तुम्ही. चॅनल असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.